नमस्कार, मी प्रियांशू उमेश पाटील, इयत्ता पाचवी, राजपे शाळा संतोषीवाडी, तालुका पेण, जिल्हा रायगड. मी आज शाळेत नागरिक शास- शास्त्रात लोकशाही व मतदान याविषयी थोडे शिकलो. त्यात सांगितले की प्रत्येक नागरिकांनी मतदान केले पाहिजे. भारतीय लोक लोकशाहीचा पाया पक्का करण्यासाठी मतदान करणे गरजेचे आहे, असे आमचे सर आम्हाला सांगत होते. माझे वय कमी असल्याने मला मतदान करता येत नाही, असे त्यांनी सांगितले. काल रात्री आमच्या दादर गावात मतदानासाठी दोन गाड्या येऊन गेल्या. येत्या वीस तारखेला मतदान आहे असे मला कळले. तुम्हाला मतदानाचा अधिकार आहे, तर तुम्ही तुमच्या दादा, वहिनी, काका, काकी, मामा, मामी सर्वांना मतदान कर करा बरं का. ऐका मत, कारण एका मताला लाखो लाख मोलाची किंमत आहे. मतदान करा.